उपरोक्त विषयाप्रमाणे विद्यार्थ्याचा सेल्फी अपलोड करण्याचा दिनांक सतरा ते पंचवीस आहे, परंतु पत्र आपल्याला उशिरा प्राप्त झाल्यामुळे दिनांक वीस ते पंचवीस या कालावधीत आपल्याला ही माहिती भरायची आहे. तर सदर व्हिडिओप्रमाणे पालकांनी कृती करून आपल्या विद्यार्थ्याची पाल्याची माहिती ही अपलोड करायची आहे. सुरुवातीला गुगल ओपन करून गुगलमध्ये तुम्हाला वेबसाईट टाकावी लागणार आहे. तर वेबसाईट आहे A H A C M letter dot in. तर वेबसाईट आहे Maha C M letter dot in. तर ही वेबसाईट गुगलला टाकून सर्च बटनवर क्लिक करायचं आहे. सर्च केल्यानंतर सदर वेबसाईटवर या प्रकारे माहिती ओपन होईल. तर आपल्याला सुरुवातीला रजिस्टर या बटनावरती क्लिक करायचं आहे. रजिस्टर केल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला पुढीलप्रमाणे माहिती भरण्यात येईल की पहिले सुरुवातीला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. जर तुमचे एकापेक्षा जास्त पाल्य असतील तर तुम्हाला प्रत्येक वेळेस वेगवेगळा नंबर टाकण्याची इथं आवश्यकता भासेल. तर मोबाईल नंबर तुम्हाला सुरुवातीला टाकावा लागेल. तर याप्रमाणे मोबाईल नंबर टाकल्यानंतर कॅप्चा कोड आपल्याला टाकायचा आहे. तर कॅप्चा जसं तसं आपल्याला टाकावा लागणार आहे. तर कॅप्चा टाकून घेऊया, यू डी थ्री टी टाकल्यानंतर तुम्हाला पुढे कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर समजा काहीतरी गडबड झाली आहे, U D N seven two G. तर या केल्यानंतर आपल्याला पुढची माहिती विचारण्यात येईल. तर विद्यार्थ्याची माहिती टाकायची आहे.
धीरज काळे हा. काळे.
या पद्धतीने आपल्याला माहिती विद्यार्थी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर शाळेचं नाव टाकायचं आहे.
K T B N Khandwa J J Shah.
तर शाळेचं नाव टाकल्यानंतर तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. आपला जिल्हा आहे धुळे, तालुका आहे धुळे. तर ही माहिती भरल्यानंतर कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या पद्धतीचा बॅनर हातात असलेला विद्यार्थ्याचा फोटो अपलोड करायचा आहे. ही माहिती क्लोज केल्यानंतर अपलोड इमेज याच्यावर क्लिक करायचं आहे. अपलोड इमेज इथं क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे असणारा फोटो शोधायचा आणि शोधल्यानंतर फोटो सिलेक्ट करायचा. सिलेक्ट केल्यानंतर तो फोटो आपल्याला या प्रकारे इथं दिसेल आणि फोटोमध्ये आपल्या घोषवाक्यामध्ये नमूद केलेलं वाक्य इथं आपल्याला टाईप करून घ्यावं लागेल. तर फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे दिवा लावतो ज्ञानाचा विकास होतो गावाचा हे स्लोगन जसं तसं इथं टाईप करून घ्यायचं. कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं. कंटिन्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला सेल्फी असलेला फोटो अपलोड करायचा आहे. तर इथं फोटो दाखवल्याप्रमाणे किंवा आपण पालकांसोबत आपल्या पाल्याचा फोटो असणं आणि त्यासोबत हे पत्रसुद्धा असणं आवश्यक आहे. हे केल्यानंतर अपलोड इमेज इथं क्लिक करायचा. आपला पाल्यासोबत आणि पत्रासोबत असलेला फोटो शोधायचा. शोधल्यानंतर तो या पद्धतीने इथं येईल आणि मग नंतर कंटिन्यू केल्यानंतर आपल्या पूर्ण माहिती दिसेल. त्यानंतर वाचन सवय प्रतिज्ञा ही प्रत्येक पालकाने आणि विद्यार्थ्यांनी वाचून घ्यायची आणि वाचून झाल्यानंतर घेतो किंवा घेते या शब्दाच्या पुढे असणाऱ्या बॉक्सवरती टिक करायचं आहे आणि टिक केल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर सदर प्रकारचा बॉक्स आपल्याला ओपन झालेला दिसेल. या बॉक्सचा आपल्याला मोबाईलवरती स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि हा स्क्रीनशॉट आपल्या शाळेच्या ग्रुपवरती तुम्हाला अपलोड करायचा आहे. ही माहिती अति तात्काळ पालकांनी भरून घ्यायची आहे. काही अडचण आल्यास परत व्हिडिओ पुन्हा एकदा पाहायचा आणि व्हिडिओ दिले सांगितलेल्या माहितीप्रमाणे माहिती भरून स्क्रीनशॉट काढून वर्ग शिक्षकांकडे सेंड करायचे आहे. धन्यवाद.